याबद्दल आपले मनपूर्वक आभार. ज्यांनी स्वराज्याचं स्वप्न पाहिलं असे शहाजीराजे आणि ज्यांनी स्वराज्याचं स्वप्न साकार केलं असे छत्रपती शिवाजीराजे. या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमावर आज मी तुम्हाला एक पोवाडा सांगणार आहे. तो पोवाडा तुम्ही शांत चित्ताने ऐकावा अशी नम्र विनंती. महाराजांची कीर्ती बेफाम, भल्या भल्यांना फुटला घाम, याला कोण घालीन व्यसन, दरबारी कुस्ती बेगम. बेगम बडी बेगम म्हणजे आली आदिलशहाची आई बर का. नजरेत तिच्या अंगार, दरबार झाला गपगार, कोणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मानली हार. इतक्यात इतक्यात अचानक एक सरदार उठला आणि बोलला, हम लाएंगे शिवाजी को. आणि त्यानं वेढा उचलला. नाव त्याच अफजल खान, नाव त्याच अफजल खान, जिथं जागता जणू सैतान. आणि बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून. अरे बा सुभान अल्ला, त्याच घोड तळ पायजळ, फौज फाटाला ही बक्कळ, अंगिदा हत्तीच बळ, पाहणारा कापे चळचळ, वाटेत येईल त्याला चिरडेल. अशी खानाची सेना निघाली. देवळं उद्ध्वस्त केली, आया बहिणींची आबरू लुटली. कोण कोण रोखणार हे वादळ? जो तो हेच बोलू लागला. सीधा साहेब अफजल खान या साय राजाची सेना मुठभर, खानाला कसा ठोपणार, काय होणार लढणार, चिंतेत पंत सरदार. काय म्हणणार रे बा, शिवबा केवळ आमचा पुत्र नाही तर अवघ्या मराठी जनांचा स्वाभिमान आहे. या मातीने आपला पुत्र गमावला तरी बेहत्तर, पण असं ध्याडपणे पळून जाऊन या मराठी मुलकाचा स्वाभिमान गमावता कामा नाही. असं वाघिणीचा तो छावा, गनिमाला कसा ठेचावा, बेटीचा धाडला सांगावा. खानानं हसत हसत कबूल केला. दिवस ठरला. दिवस ठरल्याप्रमाणे प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान नाही त्याला जाण. शिवाजी राजाचा करमतीची, शिवाजी राजाचा करमतीची, त्यासी नाही जाणीव शक्तीची, त्यासी नाही जाणीव शक्तीची, करील काही कल्पना युक्तीची रजी जी जी, करील काही कल्पना युक्तीची रजी जी जी. राजाला पाहून राजाला पाहून खान म्हणतो कसा, आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ आओ. खान हाक मारी तो हसरी, खान हाक मारी तो हसरी, रोखून नजारा गहिरी, जिरहा जिरा रजी जी जी जिरहा जिरा रजी जी जी. खानाने राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला. खान दाभिमान मान्याला, खान दाभिमान मान्याला, कटरीचा वारा त्याने केला, कटरीचा वारा त्याने केला, खर खर आवाज झाला, खर खर आवाज झाला. खानाचा वार फुका गेला, खान येळबडला. इतक्यात महाराजांनी पोटामध्ये बिचवाडा केलेला, पोटामध्ये बिचवाडा केलेला, वाघनख्याचा मारा केला, वाघनख्याचा मारा केला, टर टर पडलं पोटाला, टर टर पडलं पोटाला, तडा गेला खानाचा कोतळा बाहेर आला जी जी जी, तडा गेला खानाचा कोतळा बाहेर आला जी जी जी. प्रतापगडचे युद्ध जाहले, आ, प्रतापगडचे युद्ध जाहले, रक्त सांडले, पावन गेला कृष्णचा घात. हर हर छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. धन्यवाद. ज्यांनी स्वराज्याचं रक्षण केलं, छत्रपती शिवाजी महाराज.